आज आपण गणेशाचा, गणरायांचा एक श्लोक पाहणार आहोत. अभीप्सितार्थम सिद्ध्यर्थम पूजितो यः सुरासुरैः सर्व विघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. अभीप्सितार्थ सिद्ध्यर्थम म्हणजे जी इच्छा आहे किंवा जे आपल्याला साध्य करायचं आहे, इच्छा आकांक्षा आहे, ती मिळवण्यासाठी ज्यांची म्हणजे सुरा असुरही, देव आणि असुर हे दोघेही ज्याची पूजा करतात ते म्हणजे श्री गणेश. सर्व विघ्नहरस्तस्मै आणि सर्व विघ्नांचे हे संकट दूर करतात अशा गणाधिपते म्हणजे शिवगणांच्या प्रमुख असलेल्या गणपती बाप्पाला, गणरायाला माझा नमस्कार. म्हणजे सर्व संकटे दूर करणाऱ्या, ज्यांची देवांनी व राक्षसांनी आपले इच्छित मिळवण्यासाठी पूजा केली, त्या शिवगणांच्या प्रमुखाला म्हणजेच गणपती बाप्पाला, गणेशाला माझा नमस्कार असो. असा गणरायांचा छान श्लोक या श्लोकामध्ये सांगण्यात आलेला आहे. धन्यवादः.